पेरणी करताना खत द्यायला पाहिजे का? आमच्या गावाकडे चार चार पाच पाच बॅगा पेरणी करताना खत देतात. तीन तीन चार चार बॅगा तरी पेरतात.
म्हणजे कापूस लागवड करताना.
कापूस लागत.
आणि तुमच्या इकडे?
टाकतो आता आपण फुलीवर पद्धत केली नाही, फुलीवरच आपण बॅगला एक पद्धत टाकतो.
हा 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 फुल फुलीवर खत टाकते तुमच्या इकडे पण. तुमचं गाव कोणतं?
जालना जिल्हा.
जालना. तुमचं?
आमचं काम सांग.
आमसा हदगाव. आणि आपण? अरणे. अरणे. तुमच्या इकडे टाकतात का पहिलेच खत?
नाही.
नाही का? तुम्ही केलं काय पद्धतीने?
थोडंफार केलं तेवढं.
किती आ- उत्पादन वाढलं का कमी झालं?
वाढलं.
किती वाढलं?
पाच पाच सहा क्विंटल वाढलं.
वाढलं, सहा क्विंटल वाढलं. खर्च वाढला की कमी झाला?
खर्च कमी होतो.
कमी झाला. सहा क्विंटल उत्पादन वाढलं, खर्च कमी झाला. आंतर पारंपरिक नियोजन अमृत पॅटर्न.
पारंपरिक.
तर याच्यामध्ये बघा, जसं अं, यांचा प्रश्न आहे की बाबा लावताना खत तुमच्या भागामध्ये बरेच शेतकरी टाकतात, हा, पेरतात.
तेच देत.
कापसाचं कसं आहे बघा, जसं आपण अं, काही खतं असे पण आहेत की उशिरा मानते समजा, पण कापस कापूस जे आहे याला काय आहे, नत्र लवकर लागते. जसं की आपण सुपर फॉस्फेट म्हटलं किंवा डीएपी असे खतं किंवा अठरा अठरा म्हटलं तर याच्यामध्ये जेवढे काय न- नत्राचं पर्सेंटेज आहे की नाही ते ऑटोमॅटिक लवकर मानते. आणि लवकर लवकर नत्र लागल्यामुळे काय होते, खालून जे फळफांदी येणारी आहे की नाही, जसं की आपण शेतकऱ्यांना सांगतो आता हे जमीन आहे, या जमिनीपासून वर येणारी फळफांदी फक्त या याचं अंतर पडलं आणि फळफांदीचं अंतर हे फक्त तीन चार बोट राहायला पाहिजे. तुमच्या शेतामध्ये तुम्ही लागवड करताना सुपर फॉस्फेट सारखे खत टाकले तर कापसाचे पानं असे पळसाच्या पानासारखे असे मोठाले दिसते तुम्हाला आणि पानाचा जाड आकार होतो आणि घेरदार आपल्याला कापूस दिसते. आपल्याला वाटते बापरे काय कापूस आहे, डीएपी झालं, सुपर फॉस्फेट असे जर खत टाकले की नाही. पण याच्यामध्ये काय होते, सुरुवातीला ते जे काय आपण खत टाकतो ते सगळं पानं खाऊन घेतात. कुठले जे पीक आहे पानामध्ये सगळं अन्नद्रव्य साठवून ठेवते. पण याच्यामध्ये नुकसान कसं होते की जे पहिली फळफांदीतलं अंतर येथून यायला पाहिजे तीन बोटापासून चार बोटापासून, ते डायरेक्ट एका फुटापर्यंत जाते. आणि याच्यानंतर जे वरे फळफांद्या येणार राहतात ना त्याचं पण अंतर फक्त दोन बोटे यायला पाहिजे, ते पण अंतर डायरेक्ट तीन चार चार पाच सहा बोटापर्यंत जाते.
तीन चार बोट.
त्याच्यामुळे कापसाला पहिल्या रासायनिक खत व्यवस्थापन जमीन बघून, जसं हळद आहे, मिरची आहे, गहू आहे, अशा ठिकाणी चाळीस पस्तीस दिवस खत द्यायचं नाही पहिलं. कापसावर कापूस असेल तर पंचवीस ते अठ्ठावीस दिवसाला. आणि जसं इतर अं, बिवड असते समजा, जसं की मक्का, ज्वारी अशा ठिकाणी पंचवीस चोवीसव्या दिवशी आपण पहिले रासायनिक खत व्यवस्थापन करू शकतो. मक्का आणि ज्वारीवर काऊन हे सर्वात जास्त जमिनीतून अन्नद्रव्य उचलणारे पीक आहेत, याचं बिवड जमिनीला फायदा तेवढा होत नाही, त्याच्यामुळे या बिवडवर आपल्याला खत लवकर द्यायचं. हळदीवर, मिरचीवर, गव्हावर हे बिवड चांगलं आहे, याच्यामुळे याला आपल्याला खत लेट देणं गरजेचं आहे.